तर सर्वांनी इकडे लक्ष द्या की जन्म तारखेवरून वार काढणे. आपली जन्मतारीख आपल्याला माहित आहे, पण आपला जन्मलेला वार आपल्याला माहिती नाही. मग आपला तो वार आता आपल्याला शोधून काढायचा आहे. त्यासाठी काही गोष्टी लक्षात ठेवणं आपल्याला गरजेचं आहे. तर इकडे मी महिने लिहिलेलं आहे बघा, जानेवारी, February, March, April, May, June, July, August, September, October, November, December हे महिने आहेत. आणि या प्रत्येक महिन्याला एक कोड क्रमांक दिलेला आहे. काय दिलेलं आहे मी? कोड क्रमांक दिलेला आहे. प्रत्येक महिन्याचा कोड क्रमांक अलग अलग आहे, दिसतात ना? हे लक्षात ठेवणं आपल्याला गरजेचं आहे. त्यानंतर आपले वार किती आहेत? सात. सात वार आहेत. आणि आज सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार आणि रविवार. या प्रत्येकाला सुद्धा कोड क्रमांक दिलेला आहे मी. हेही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. फक्त बघा, सोमवारला एक जर लक्षात आलं की बाकीचे वार तुम्हाला बरोबर कोड क्रमांक लक्षात येतात. फक्त एकच आहे रविवारला सात आठ किंवा शून्य, हे हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्यानंतर आपल्याला एक सूत्र आहे, एकोणीसशे हा आपल्याला एक सूत्र लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तर ते लक्षात बघा कसं घ्यायचं आहे. हो का, डी म्हणजे दिवस प्लस त्याच्यानंतर एम म्हणजे महिना प्लस वाय म्हणजे वर्ष प्लस वाय भागिले चार प्लस वन. हे सूत्र लक्षात ठेवणं गरजेचं आहे. एकोणीसशे असं आहे, किती काय ना पुढचं साल, एकोणीसशे नव्याण्णव येऊ द्या, पंच्याण्णव येऊ द्या, शहाण्णव येऊ द्या, हा शहाऐंशी येऊ द्या, एकोणीसशे असं जर आलं तर हे सूत्र वापरायचं आहे. त्यानंतर दोन हजार दोन हजार एक पासून जे काही आता लेकरं आहेत त्यांच्यासाठी सूत्र बघा कोणतं आहे, D plus M plus Y plus Y भागिले चार.
चार.
एवढं सूत्र आहे, ते एक का नाही. आता तुम्ही काय करायचंय मला एकाची जन्मतारीख सांगा. सांगा अंबिका.
सोळा नऊ दोन हजार तेरा.
बघा, ही अंबिका आहे. ही काय आहे?
अंबिका.
अंबिका.
हिची जन्मतारीख किती आहे? सोळा नऊ
दोन हजार
दोन हजार तेरा ही जन्मतारीख हिची आहे अंबिकाची.
तेरा.
आता अंबिकाला वारच माहित नाही, तर आपल्याला वार तिला शोधून द्यायचा आहे. तर लक्षात घ्या, बघा सोळाला सोळा हे दिवस आहे, सोळा तारखेला तिने जन्मलेली आहे, म्हणून जसेला तसं ठेवा. त्यानंतर प्लस घ्या. आता महिना, नववा महिना म्हणजे कोणता महिना आहे लक्षात घ्यायचं आहे. बघा पहिला महिना एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा आणि हे बारावा.
नऊ.
तर आता हिचा महिना कोणता आहे?
सप्टेंबर.
नववा आहे, म्हणजे कितवा महिना आहे? सप्टेंबर. आता सप्टेंबरची कोड क्रमांक किती आहे? चार आहे. म्हणून आपण इथं काय घ्यायचं आहे? चार घ्यायचं आहे. पुन्हा प्लस करा. पुन्हा आता हिचा वर्ष कोणता आहे? दोन हजार दोन हजार तेरा प्लस. आता आपल्याला हे दोन हजार तेरा आहे, फक्त शेवटचे दोनच अंक घ्यायचे आहे. तर तेरा भागिले चार. एवढं लक्षात आलं का? आलं का लक्षात एवढं? तर आता बघा सोळा हे चार प्लस हे दोनच अंक घ्यायचे शेवटचे, म्हणून इथं तेरा घ्या. आता बघा याची काय केली पाहिजे आपण, या सर्वांची बेरीज करायची आहे. त्यानंतर प्लस आता हे भागाकार करायचं. बघा तेरा भागिले चार, चार एक चार त्रिक बारा, म्हणजे किती आलं उत्तर? तीन आलेलं आहे. आणि शिल्लक किती उरलेला आहे? एक आलेला आहे. शिल्लक एक आहे. हा हा शिल्लक आहे, म्हणजे इथं किती आहे आपलं? तेरा आहे. तरी शिल्लक एक उरलेला आहे, तर बरोबरच चिन्ह द्या. हा त्यानंतर आपलं उत्तर किती आलंय? तीन आलेलं आहे. भागाकार करत असताना आपलं उत्तर किती आलेलं आहे? तीन आलेलं आहे. तर आपण आता बेरीज करूया. सोळा प्लस चार प्लस तेरा आणि प्लस हे तीन करा बरं. बेरीज किती होते? किती होते? छत्तीस होते. तर छत्तीस आपल्या आठवड्याचे दिवस किती आहेत? सात आहेत. म्हणून आपण आता याला काय करायचं आहे? सात न भागायचं आहे. सात एक सात, साता पाचा किती उरलेलं आहे बघा आता? एक उरलेलं आहे. मग एकचा दिवस कोणता आहे? कोड क्रमांक एक कितीला आहे? कोणत्या दिवसाला? सोमवार आहे. तर ही कुण्या वारी जन्मलेली आहे?
सोमवारी जन्मलेली आहे. बघा कसं निघालं, लक्षात आलं का? तर उद्या काय करायचंय, तुम्ही तुमच्या घरात गेल्यानंतर घरातले जे काही आपले वडील, आई, आजोबा, आजी यांची जन्मतारीख जर त्यांना माहिती असेल तर त्यांना वार शोधून काढून द्यायचा आहे, सूत्र मांडायचं आहे. लक्षात आलं का? सूत्र मांडा आणि या पद्धतीने करून दाखवा. आता अंबिका ही दोन हजार तेरा आलेली आहे. मग आपण सूत्र हे एक नंबरचं वापरलो की दोन नंबरचं?
दोन.
दोन नंबरचं सूत्र वापरलेलं आहे. आता त्यानंतर आता आपण हे वरचं सूत्र वापरून एक बघूया. दहा एकोणीसशे सत्तर आहे. आज मला माझा वार काढायचा आहे. हा, तर आता मी वार शोधून बघणार आहे. आता मी माझा वार सांगणार आहे. पहिलाच वार सांगून टाकते तुम्हाला. माझा वार आहे मंगळवार. तर आता माझा वार मंगळवार सूत्राप्रमाणे येते का बघूया. तर तेराला तेरा घ्या. दहावा महिना कोणता आहे? ऑक्टोबर. तर सहा घ्या, प्लस सहा, प्लस शेवटचे दोन अंक घ्यायचे म्हणजे सत्तर घ्यायचं आहे. प्लस आता हे सूत्र वापरायचं आहे पहिलं, वाय भागिले चार प्लस वन. हा, तर तेरा हे सहा सत्तर प्लस आता आपल्याला काय घालायचं इथं?
वा.
सत्तर भागिले चार. चार एक हा, चार एक उरले किती?
चार. चार. एक.
तीन. आता बा चार चारा सत्ते अठ्ठावीस.
अठ्ठावीस.
पॉइंट द्या. पुन्हा काय करायचंय आपल्याला? शून्याला बघा वीस होत आहे. हा, एकोणतीस तीस म्हणजे दोन उरतात, दोनच्या पुढे शून्य म्हणजे वीस. चारा पंचे वीस.
वीस.
मग आपल्याला हे सतरा धरायचंय प्लस एक, तर तेरा प्लस सहा प्लस सत्तर प्लस सतरा प्लस वन. तर या सर्वांची आपल्याला बेरीज करायची आहे. करा बरं बेरीज, करा पटकन. किती होत आहे बघा, किती होत आहे बघा. सात आणि एक आठ, आठ आणि सहा
छत्तीस.
आठ आणि सहा चौदा आणि तीन किती? सतराला हातचा एक आणि एक दोन आणि सात
सात. एक. दोन. नऊ.
नऊ आणि एक हा दहा. आता एकशे सात हे माझं आलेलं आहे. तर एकशे सात एकशे सात भागिले सात, सात आपल्याला भागायचं आहे. तर आपण बघूया, सात एक सात एक किती उरले?
तीन.
किती उरले? तीन. किती झाले मग?
सदोतीस.
सदोतीस झाले. हा हा सदोतीस झाल्यावर कितीचा भाग बसवणार आता तुम्ही?
पाच.
पाच सात पस्तीस.
पाच पस्तीस.
पंधरा आलेला आहे माझं. किती आलेलं आहे?
पंधरा.
म्हणजे आपलं इथं कुठेतरी सात आलेला आहे. हा, लक्षात आलं? तर आपले उरले शिल्लक किती राहिले? दोन राहिले शिल्लक. मग दोन ला वार कोणता आहे? म्हणजे तुमच्या पटकन लक्षात आलेलं आहे. लक्षात आलं की बाकी किती उरलेली होती? दोन उरलेली होती. म्हणून आपला वार कोणता आहे? बघा, मी मंगळवारी जन्मले म्हणून सांगितले की नाही तुम्हाला? कारण मला माझ्या आईनं सांगितलेलं होतं की तू मंगळवारी जन्मलेली आहेस, आणि म्हणून मी तुम्हाला सांगितले की माझा वार मला माहित होता. पण आपण सूत्र वापरून जेव्हा आपण हे गणित सोडवलो त्यावेळेस सुद्धा माझा वार कुठला आलेला आहे? मंगळवारच आलेला आहे. तर आता तुम्ही पण लक्षात घ्या, ज्यांची तारीख एकोणीसशे आली त्याच्या पुढे किती काय येईना त्यांना सूत्र एक वापरायचंय, आणि दोन हजाराच्या पुढचे किती काय येईना त्यांना सूत्र कोणतं? दोन नंबरचं वापरायचंय. आणि या तुमच्याकडं जेवढे काही घरामध्ये माणसं आहेत, जेवढ्या काही कुटुंबातली व्यक्ती आहे, त्या सर्वांची काय करायचंय? वार काढून आणायचा आहे. धन्यवाद.